नमस्कार मंडळी, नूतन फॅशन अँड लाईफस्टाईल या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. पक्ष पंधरवडा संपत आला की नवरात्रोत्सव सुरू होतो. देवीची आराधना, गरबा, दांडिया याशिवाय नवरात्रीमध्ये आणखी उत्साह वाढवणारी एक गोष्ट असते, ती म्हणजे नवरात्रीचे रंग. याचा महिलांमध्ये प्रचंड उत्साह असतो आणि त्यानिमित्ताने प्रत्येक रंगाची साडी एक एकदा नेसून होते, याचाही आनंद असतो. म्हणूनच आता नवरात्रीच्या कोणत्या माळेला कोणत्या रंगाची साडी नेसायची ते पटकन आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा म्हणजेच 22 सप्टेंबरचा रंग आहे पांढरा. पांढऱ्या रंगाची एखादी छानशी साडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच पहिल्या दिवशी नेसू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा रंग आहे लाल. छान लालबुंद रंगाची साडी नेसून या दिवशी तयार व्हा. 24 सप्टेंबर रोजी येणाऱ्या तिसऱ्या माळेचा रंग हा निळा आहे. शांतता, अथांगता यांचं प्रतीक असणारा निळा रंग अनेकींचा आवडता असतोच. निळ्या रंगाची एखादी काठापदराची साडी तुम्ही नेसू शकता. चौथ्या माळेचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग म्हणजे तेजाचं प्रतीक. पिवळ्या रंगाच्या साड्या कोणत्याही प्रकारच्या असोत, अंगावर खूप सुंदर दिसतात. समृद्धी, संपन्नता यांचं प्रतीक म्हणजे हिरवा रंग. तुमच्याकडे असणारी हिरवी साडी नवरात्रीच्या पाचव्या माळेला म्हणजे 26 सप्टेंबरला नेसण्यासाठी तयार ठेवा. नवरात्रीच्या सहाव्या दिवसाचा रंग आहे ग्रे किंवा करडा. एरवी करड्या रंगाची साडी अनेकींना आवडत नाही, पण नवरात्रीच्या निमित्ताने मात्र ती अनेक जणी हौसेने घेतात आणि नेसतातही. करड्या रंगानंतर नंबर येणार आहे तो म्हणजे केसरी रंगाच्या साडीचा. लाल आणि केसरी या दोन रंगामध्ये गल्लत करू नका. तुमच्याकडे केसरी रंगाची साडी नसेल तर ती आत्ताच घेऊन टाका. बहुतेक जणींचा आवडीचा रंग म्हणजे मोरपंखी. नवरात्रीच्या आठव्या माळेला म्हणजेच 29 सप्टेंबरला तुम्ही मोरपंखी कलरची साडी नेसा. गुलाबी रंगाची साडी शेवटच्या दिवसासाठी राखून ठेवा. यंदा नवरात्रीच्या नवव्या माळेचा रंग हा गुलाबी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.